प्रकारे परीचा स्नान विधी झाल्यानंतर परीला सजवण्याचं काम, सुशोभन करण्याचं काम परीची आजी आणि श्रद्धा म्हणजे मायालेकी करत आहेत. मामानं आणलेले कपडे, मामानं आणलेले शूज, मामानं आणलेले तोडेवाळे पहा कसे घातलेले आहेत. परी कशी शांत खेळायला लागलेली आहे. ओके परी. अशा प्रकारे जावळाचा सर्व विधी झाल्यानंतर आता मुख्य विधी तो म्हणजे औक्षण.
इकडे ह्याच आहे, थांबा जरा दोन मिनिटं. फोटो घेऊन हा, तुम्ही बोला तुम्ही बोला.
परीची मम्मी आपल्या परीला औक्षण करत आहे. पहा, खट्याळ परी काही शांत बसणार आहे का?
वहिनी समोर बघा. ते हात हात लावा.
पहा, हा ती पाया पडलेली आहे दीपज्योतीला.
वहिनी समोर बघा, समोर बघा.
ओके, हा हां पहा, आरती झाल्यानंतर हां जशी आज्ञापालन करते, आजोबा आजी बाकीचे लोक सांगतात त्या पद्धतीनं ती सगळं शांत त्या पद्धतीनं करते.
चला. ते हात फक्त मारायला लक्ष द्या जरा तेवढे.
खूप परी नटखट परी.
हा.
ओके, आता परी रडून रडून दमलेली आहे म्हणून तिची आई तिला लाडू खायला घालत आहे. अरे वा, छान.
बोल की.
ओके, परीची आत्ती आजी परीला औक्षण करत आहे.
तयार नाही आई काय इकडे समोर बघ, फोटो मारा इकडे समोर बघा इकडे.
परी तिच्या खेळण्याच्या नादात आहे.
जरा आरती पाटील नाही तुम्ही जरा मागे जरा थोडंसं.
लहान मुलं अवकळ नटखट असतात.
ते जरा लांब बघा जरा.
पहा, श्रीकृष्ण फोटो सेशनसाठी परीला सगळेजण टाळ्या वाजवत आहेत.
बोला ते समोर बोला वहिनी.
ती तिला वाटतं माझं केस कुठं गेली.
इकडे अलीकडे मागे मागे हा हा बोला इकडं.
आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वा सौभाग्यवती अंजली जाधव परीला औक्षण करत आहे.
चला या पुढं.
ओके, हां छान. सोन्याच्या अंगठी वगैरे वगैरे जो काही विधीपूर्वक असतं ते केलं जातं. परीची पणजी.
चला
ओके, पहा,
परी, ए परी तुम्ही इकडे बघा.
श्रद्धाची मम्मी म्हणजेच परीची आजी.
थांबा थांबा
लहान मुलांना अनेक आजी असतात, अनेक काका असतात, अनेक मामी असतात.
हाय घालतो जरा. हा इकडे बघा, समोर बघा.
त्यातील परीची सख्खी आजी डिग्रजची औक्षण करत आहे.
थांबा थांबा.
श्रद्धाची आजी म्हणजेच परीची पणजी.
हा चला जरा मागे आरती. हा बस इकडे बघा.
ओके, हा श्रद्धाच्या सासूबाई आमच्या बंडू शेठच्या मम्मी म्हणजेच परीची आजी परीला औक्षण करत आहे.
परी, ए परी, ऐक तुम्ही इकडे बघा, तुम्ही इकडे बघा. परी ए या चला.
जावळाच्या शेवटच्या टप्प्यातील फोटो सेशन.
हे हे थांबून दे. आई समोर बघा, समोर बघा.
परीचे पप्पा, परीची मम्मी आणि परी आपल्या पप्पी मम्मी समवेत फोटो सेशन करत आहे.
परी, ए परी, ऐक ऐक ऐक. थांबा
ओके, तिच्या तोंडात लाडू भरवलेला आहे.
थांबा थांबा. सागर बोला. हा परी, ए परी, परी.
परीचे पप्पा आपल्या लाडक्या कन्येला पोज देत आहेत.
ए
पहा, परीचा खटाटोप कसा चाललेला आहे.
थांब थांब थांब.
ओके, हा, परीचं तोंड सारखं सुरू राहिलं पाहिजे ना, तर ती फोटो देते.
परी हा. हा. थांब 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 थांब, समोर समोर.
परीचे काका सागर भाऊ, पा मामाची लाडकी परी, काकाची लाडकी परी काकाच्या टोपीवर खेळत आहे.
परी परी. हो, इकडे बघा हो. ए परी. परी. हो, मामाकडे बघ.
ओके, हा ठीक आहे परी. हा, परीची आजी आजोबा.
समोर बघा.
ठीक आहे.
ए परी.
परी आपल्या दोन्ही आजोबा व पप्पांचे मित्र समवेत फोटो देत आहे.
परी. मोबाईल. ओके.
हं. मामा आणि आजी. परीचे पंजोबा पणजी नितीन मामासोबत पोज देत आहे.
पुढे बघ, पुढे बघ. हा, ये समोर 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 समोर. तो बा- बाळा बोलव समोर जरा.
आवडी चॅनेलचे सर्वे सर्वा परीला शुभेच्छा देत आहे.
परी. समोर समोर. परी, ए परी परी.
ठीक आहे. डिग्रजचं पॅनेल, आजी आजोबा पणजी, श्रद्धाचे papa mummy.
ओके.
Okay, good day.
घडी.
देवा एखाद्याच पाय लागल देवाजवळ ठेवून घे का.
तोंडावर परी परी.
परी,
हा.
परीचा मामा, मामाचे पप्पा आणि परी. Okay, very nice.
Okay.
शेजारच्या मॅडम, आजी.
हो मॅडम.
ओके.
काय नाही.
लहान मुलाचा हात मोकळा ठेवायचा नसतो या रीतिरिवाजाप्रमाणे त्या मुल कन्याच्या हातात
बघा. परी, ए परी.
मॅडमनी आजीच्या हातात पैसे दिल्यावर पैशाशी आता आजी खेळायला लागले.
परी. ओ पया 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 पया.
बघा, लहान मुलांना मोबाईल पैसे वगैरे आवडतात.
पाया आहे. झाले झाले.
परीची माय फेवरेट फॅमिली. अशा प्रकारे परीचं औक्षण झाल्यानंतर परीच्या पप्पाला आणि मम्मीला म्हणजे श्रद्धा व सुधीरला त्यांचे आजी आजोबा आहेर पान करत आहे. ओके, ठीक आहे.
हा.
आवडी चॅनेलचे सर्वे सर्वा श्री व सौ अंजली मारुतराव जाधव, बंडू शेठ आणि श्रद्धाला आहेरपान करत आहे. ओके, नमस्ते. अशा प्रकारे आमच्या बंडू शेठच्या आत्ती व त्यांचा आत्ती भाऊ नितीन शेठ या दोघांना आहेरपान करत आहेत. ओके. यानंतर श्रद्धाची मम्मी व श्रद्धाचा भाऊ आपल्या दाजीला आहेरपान करत आहे. ओके. डिग्रजच्या पाहुण्यांच्याकडून म्हणजे श्रद्धाच्या मम्मी व ब भैयाकडून आमच्या सागरला आहेरपान. पहा, आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वा अंजली मारुतराव जाधव यांनी परीसाठी खास पैंजण आणलेलं आहे आणि पैंजण घालण्याचं काम परीची मम्मी करत आहे.
हो सर, व्हिडिओ घ्या.
परीच्या आत्तीनं तिला मांडीवर घेतलेलं आहे. ओके, ठीक आहे, ठीक आहे.
मुलीकडील मंडळी म्हणजे श्रद्धाची मम्मी व श्रद्धाचा भाऊ श्रद्धाच्या सासू सासऱ्यांना आहेर पान करत आहे, त्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे. जावळ समारंभातील प्रमुख आकर्षण असणारे परीचे मामा यांना आमचे सागरभाऊ आहेर पान करत आहेत, टावेल टोपी करत आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. द्यावे घ्यावे.